शिक्षक सेनेच्या गुरु सन्मान पुरस्काराने जिजाबाई थिटे सन्मानित. श्री पद्ममणी जैन इंग्लिश मीडियम स्कूल पाबळच्या उपक्रमशील शिक्षिका जिजाबाई जितेंद्रकुमार थिटे यांना महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी, पुणे येथे शिक्षक सेना पुणे जिल्ह्याच्या वतीने शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी माननीय राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर व कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सौ थिटे यांनी प्रशालेमध्ये वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, स्काउट गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्न, अनेक निवासी शिबिरांचे आयोजन, मराठी भाषा संवर्धनासाठी मराठी भाषा पंधरवाड्याचे आयोजन, विद्यार्थ्यांमध्ये ऐतिहासिक जागृती व महत्त्व निर्माण होण्यासाठी ऐतिहासिक स्थळांची स्वच्छता मोहीम, वाचन सप्ताहाच्या माध्यमातून ग्रंथदिंडीचे आयोजन, मुलींच्या स्वरक्षणासाठी लाठीकाठी उपक्रमाचे आयोजन, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलन, नृत्य मल्हार स्पर्धेमध्ये जिल्हास्तरापर्यंत सहभाग, स्कॉलरशिपमधील योगदान असे अनेक विविध उपक्रम राबवले. याशिवाय स्वतः अध्यक्ष असलेल्या माझी माती माझी माणसं प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजातील गरीब, होतकरू व शिक्षणापासून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांना समाज उपयोगी साहित्याचे अनेक शाळांमध्ये जाऊन वाटप केले आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे जिल्हा यांनी जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रस्ताव पुरस्कारासाठी मागवले होते. त्यातून निवडक शिक्षकांच्या कार्याची दखल घेऊन पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. सौ जिजाबाई थिटे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल Secondary School Employees Cooperative Credit सोसायटीचे संचालक प्राचार्य तुकाराम बेनके, शिक्षक लोकशाही आघाडी पुणे जिल्हाध्यक्ष सोमनाथराव भंडारे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे पुणे विभाग प्रमुख प्राचार्य अनिल साकोरे, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य रामदास थिटे, पद्ममणी जैन इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सुरेखा वाईकर यांनी अभिनंदन केले. या पुरस्कार वितरण समारंभासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील भाऊ जगताप, उपाध्यक्ष हरिश्चंद्र गायकवाड, समन्वयक महेंद्र गणपुले, पुणे जिल्हा शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष रामनाथ इथापे, प्राथमिकचे सरचिटणीस रणजित बोत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुरलीधर मांजरे यांनी केले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
सर्व गुरुजन वर्ग, आपल्या सर्वांचे लाडके माजी राज्यमंत्री माननीय बाळासाहेब शिवरकर, आपल्या सर्वांचे मित्र, मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष आणि कोकण शिक्षक मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर या आणि व्यासपीठावरील माझे इतर मित्रमंडळी, आज आपण या ठिकाणी 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त पुणे जिल्ह्यातील विविध शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आदर्श शाळा आणि या सर्व शिक्षकांच्या अडीअडचणींना मदत करणारे पुणे जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी या सर्वांचा या ठिकाणी म्हात्रे सरांच्या हस्ते आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय अभ्यंकर सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला होता. परंतु काही घरगुती अडचणीमुळे अभ्यंकर सर या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाही, परंतु ते ऑडिओच्या माध्यमातून ते तुमच्याशी थोड्या वेळाने बोलणार आहेत. या ठिकाणी हा पुरस्कार ठेवण्यामध्ये शिक्षक सेनेमध्ये की जिल्ह्यातील जे सर्व शिक्षक कार्यरत असतात, परंतु त्यांची शाबासकीची थाप देण्यासाठी आमचे काही शिक्षक सेनेचे मित्रमंडळी, पदाधिकारी, मुख्याध्यापक संघ या विविध शिक्षक संघटनांच्या मदतीनं, सहकार्यानं आज या ठिकाणी आपल्या सर्वांना या पुरस्कार देण्याचा योग माझ्या कल्पनेतून पुढे आला आणि आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम समारंभ पूर्णत्वास नेत आहोत. आपल्या या कार्यक्रमाला ज्या ज्या शिक्षकांना
तैसी भाषां माझी साजिरी मराठिया. मराठी ही केवळ पुस्तकात नाही, साहित्यात नाही, तर ती तुमच्या माझ्या जगण्यात आहे. आज या समारंभामध्ये, या प्रेक्षागृहामध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर मला हे माय मराठीचं सामर्थ्य दिसतंय. ते आपल्या रुबाबदार फेट्यांमध्ये जसं आहे, तसंच इथं मंचावर ज्यांचं संस्मरण आपण केलेलं आहे त्या सर्व विभूतींमध्ये आहे. त्या सर्वांचं कार्य पुढे घेऊन जाणाऱ्या मंचावरील या सर्व कर्तबगार मंडळींमध्ये मला दिसतं आहे. आज पुरस्कार स्वीकारताना जसा मला आनंद झालेला आहे, तसंच शिक्षक म्हणून असलेल्या माझ्या जबाबदारीची आणि सामाजिक उत्तरदायित्वाची ही जाणीव मला होते आहे. याचा आत्ता उच्चार करण्याचं कारण आपण पाहतोय की आपला भवताल, आपल्या अवतीभोवतीचा समाज आज अनेक प्रश्नांनी आणि समस्यांनी वेढलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर एक शिक्षक म्हणून आपली जबाबदारी किती वाढली आहे हे आपण जाणतो. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बळावर आरूढ झालेल्या आणि प्रगतीची एक एक शिखर पादाक्रांत करणाऱ्या आपल्या या माणसांच्या जगात नैतिक मूल्य घेऊन जगणारी माणसं, माणूसपणाच्या संवेदनेनं जगणारी माणसं दिसतायत का?
आज समाज माध्यमाच्या कुठल्याही व्यासपीठावर जर आपण गेलो, आभासी पटलावर जर आपण बघितलं तर आपल्याला काय दिसतंय? आणि मग माणूसपणाचं ते खरेपण जर आपल्याला जपायचं असेल, पुढच्या पिढीमध्ये प्रवाहित करायचं असेल, तर एक शिक्षक म्हणून आपली असलेली नैतिक जबाबदारी आणि आपलं कर्तव्य काय आहे याचं मला वाटतं आज पुन्हा एकदा जागरण करण्याची गरज या मंचावरून मला आपल्यासमोर मांडावीशी वाटतेय.